नमस्कार गाववाल्यांनो, कसे आहेत सगळे? एकदम मस्त ना? बाहेरचा नजारा बघा. आलो एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्या समोर आहे. आपला कणकवलीचा पहिला दिवस. सकाळपासून आपलं काम चालू आहे, कारण की तुम्हाला सांगितलं होतं जसं काय आपल्या घराला कलर लागणार आहे, तर सकाळपासून त्याच्या पाठी होतो, म्हणजे कणकवलीला गेले होते सगळं कलर विलर घेण्यासाठी माझ्या भाऊ आणि मी. तर सगळं पुरा मटेरियल आणून ठेवलं आहे. आता चौदा पंधरा तारखेपासून आपला कलर चालू होणार आहे. आणि आज आहे लारण्या चा वाढदिवस. तर आम्ही आता संध्याकाळचा निघालो आहे. संध्याकाळचे वाजले सव्वा सहा. आपण निघालो आहे केक घेण्यासाठी तिच्यासाठी. तर चला बघूया पुढे तुम्हाला काय काय बघायला भेटते हे तुम्हाला नंतरच माहिती पडेल. आता चाललो आपण कणकवली कणकवली बाजारपेठात. तिकडे केक बिक थोडा वेफर वेफर घेऊ आणि मग घरी जाऊ. चला. हे केकचं आहे आपला ऑरेंज कलरचा मँगो फ्लेवर, मँगो फ्लेवर तो घेऊया आपण लारण्यासाठी. हा आहे केक लारण्याचा. तर घेतला आपण केक बिक सगळं सामान आपण घेऊन ठेवलेलं आहे पाठी. हे बघा, लेट झालेलं आहे. चला निघूया आपण घरी. मग घरी तुम्हाला दाखवतो आपला लारण्याचा बड्डे थोडा सेलिब्रेट करणार आहे, कारण की नऊ तारखेला पाडवा आणि आठ तारखेला वाढदिवस आला आहे. तर अगर आपण आपल्या घरी असतो तर काही ना काही केलं असतं चांगला, पण आहे या गावाला म्हणून आता केक नॉर्मल सेलिब्रेशन करणार, आजूबाजूला घरवाल्यांना बोलवणार आणि केक कट करून मग फिरूया. तिला घेऊन आपल्याला फिरायचं पण आहे. चला जाऊया आता घरी. पुढचा प्लॅन तुम्हाला पुढे सांगतो. लारांची आरती.
हो, आज काय आहे लालू?
आणि माझा बर्थडे.
अरे बाप रे, तुझा बर्थडे?
तुझा बर्थडे आहे.
कोणी सांगितलं तुझा बर्थडे? हा, कोणी सांगितलं तुझा बर्थडे? हा.
अरे बापरे, एवढा हॅपी.
मम्मी या, आज तिचा बर्थडे आहे.
माझा बर्थडे.
<laughs>
अरे बापरे.
थांब, आजी ओवाळते तुला, मी केक घेऊन येते तोपर्यंत. मम्मी ओवाळ. केक खोल आता, हे करतोस ना.
हम्म, थांबा, ते झाल्यानंतर मग टेबलवर हे करू. दोन मिनटं थांब.
नाही, मी ते प्लेट्स भरले.
आरती उतारलो आहे.
शतायुषो.
हम्म, अकरा तारखेला रिझल्ट आहे, नाही दहा तारखेला रिझल्ट आहे.
दहा तारखेला रिझल्ट आहे. रिझल्ट मध्ये फेल झाली,
स्वतः अरे फेल होणारच नाही.
रिझल्ट मध्ये फेल झाली की तिचे टॉईज मम्मी ता- ताट घेऊन जाणार.
नाही नाही. कोणता कोणता नंबर येणार आहे यावेळी? अरे शेंगडी. हो.
पाण्याचं पण चालू त्या दिवशी रात्री रात्री नऊ साडेनऊ
मम्मी या. अरे विसली परत.
अजून पण चालू हा, अजून गाड मारतो पण तयारी.
हो आहे का?
थांब जरा, येऊ दे, नंतर लाव, नंतर बुजव.
कुर्ले गावापासून तिथे हे सगळं आपलं तरी नशीब सावताडीचा टप्प ठेवला नाही.
हो, आमची पण ठेवले नाही आता.
आता
तिकडे बाजूला या साईडला आहे ना, अंधार ते दिसत नाही, या साईडला.
त्या टायमाला तुम्हाला दिसत नाही होती. बोललो आपल्याला हे काय बाप जा कोणाचा
हां,
तिकडे बघ, पप्पाकडे बघ.
श्राद्ध घाला. हे कालच्या आलेल्या पोरीला तुम्ही काय सांगणार
पप्पाकडे बघ. Happy
खूप
आमच्याबद्दल किंवा आता ह्याच्याबद्दल
birthday to you.
Happy birthday to you.
हे
Happy
काप काप काप.
happy birthday happy birthday to you Laranya.
Happy birthday.
To Laranya.
अरे बोला तरी.
अरे वा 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 वा,
आधीच तोंडात.
आधी स्वतः खायचं.
काय काय झाले?
हा, मम्मी भरवते ना तुला.
हा घे, फोटो फोटो फोटो. आ.
या बरोबर.
अरे वा, अरे वा. आ, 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 आ.
जिजू, तू सांगा ते चालू कर.
पण ओवाळलाच तरी ओवाळलं ना.
तोंडातला खा, तोंडातला खा आधी.
अरे वा.
ओवाळ.
हा होय.
चल.
ह्या दे. तिला बरं, तिला बरं.
या या बरोबर.
अरे ती माशी पाणी नाही म्हणून त्यांना देऊ नको, तोच मला दे.
व्हिडिओ येणार ना, व्हिडिओ युट्यूब वर येईल.
आ, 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 आ. अरे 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 आ.
अरे तनू,
पाच खेळता आमचं पण होय. पाच खेळताना एकदा खाली गेला ना
अरे वा, अरे वा वा.
खा आता हळूहळू खा, सगळंच खा ना.
जमीन बंद एक तास तर तू दोन तास काय भरायचं ते भरा.
ते काका व्हिडिओ.
अरे
उद्या सण आहे लोकांचा, काय पाणी नाही. हा काय तर काय त्यांनी मुद्दाम नाही ठेवलं.
चॉकलेट खाल्लं ना अर्ध? खाल्लं की नाही चॉकलेट? देईपर्यंत तिला देईल
हा हा हनुमान हनुमान.
म्हणून तिला जाम बडबड होता. येतीच नाही तिची बायको होती, त्यांना पण काय सांगतो, त्यांना काय सांगते.
उद्या येईल दीदी, मग तुला देईल काय ते खाऊ.
आता तुझ्या सांगायचं वाढीतला म्हणजे तुझ्या
बोल केक किलो.
अरे बाप रे.
सांगायला पाहिजे, ह्यांना सांगून फायदा बरोबर
ए, ए.
रामदेव काय दिलं?
नाही.
रामदेव काय दिलं? रामदेव काय दिलं? चॉकलेट.
याला तुझ्या अरे काय बडबड तिची, त्याला देऊ नको पहिले.
हे आपल्या इकडे गावाला केक, वेफर, कचोरी आणि चॉकलेट जाऊन द्या.
जा जा पी.
चेअर्स.
मी देऊन आले.
नाव काय आहे ते?
मागच्या जरा काहीतरी बोलायचं
ते पाडशील.
ओ my गॉड.
चला इकडे झालं cutting, Thums Up, cake, wafer आणि कचोरी.
अजर.
लारण्या राण्या देते आपल्या कॅटला जेवायला, खायला देते. बर्थडे हा लारण्या,
पप्पा, तू अजून कोण आहे ना?
न्यू फ्रेंड झालं तिच्या. तर गावाला हा होता असा ब्लॉग लारण्याच्या वाढदिवसाचा. रात्री थोडं धमाल झालं होतं. आज आहे सकाळ, पाडवाची सकाळ आहे आणि पाडवाचा जो व्लॉग आहे तो या व्लॉगच्या नंतर तुम्हाला बघायला भेटणार. तोपर्यंत टाटा, बाय बाय, सिया.